सर, माझं नाव वैष्णवी चंद्रकांत पांचाळ. मी नांदेड जिल्ह्यात राहते.
येस.
सर, मला पीसीओडीचा त्रास होता. मी असं मॅडमला सर.
ओके, पीसीओडीचा प्रॉब्लेम होता आपल्याला. येस.
हो सर, हं, आता तो प्रॉब्लेम दूर झाला आणि मला एक दहा बारा दिवस झाले सर.
येस, दहा बारा दिवस झाले आपल्याला जॉईन होऊन. ओके, सो या दहा बारा दिवसामध्ये आपल्याला काय फरक जाणवलाय इथं आल्यानंतर? पूर्वी पूर्वीची लाईफ आणि आताची लाईफ.
सर माझं
येस.
सर, माझं खूप जास्त वजन होतं, आता थोडं कमी झालंय.
ओके, किती किलो वजन कमी झालंय?
सर, माझं दोन किलो वजन कमी झालंय.
बारा दिवसामध्ये दोन किलो वजन कमी. ओके, ग्रेट ग्रेट.
हो सर.
सर्वांनी क्लॅपिंग करायचं मॅडम साठी. वजन कमी करण्यासोबतच अजून काय बदल जाणवलेत आपल्याला?
अं, सर, म्हणजे असं फ्रेश होणं, स्किनवर असं म्हणजे अं, तेज असं गो- येणं.
ओके, दिवसभर एनर्जेटिक वाटतो, फ्रेश वाटतो. ओके, स्किनवर ग्लो आलाय. ओके, बऱ्याचशा गोष्टी. ओके, सो मॅडमनी जसं सांगितलं की पीसीओडीचा त्यांना खूप छान रिझल्ट आलाय.
हो.
ओके, पीसीओडी काय आहे हे सगळ्यांनी जाणून घ्या आधी. पीसीओडी म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज. हा काही कुठला आजार वगैरे म्हणता येणार नाही याला, याला लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणू आपण. म्हणजे आपल्या चुकीच्या जीवनशैलीमुळे झालेला आपल्याला व्याधी, म्हणजे महिलांमध्ये. ओके, जवळपास नऊ ते बावीस टक्के महिलांमध्ये हा प्रॉब्लेम आहे. म्हणजे शंभर पैकी बावीस महिलांना रिप्रोडक्टिव्ह प्रॉब्लेम येतात पीसीओडी मुळे फक्त. ओके, आणि रफली जर आपण बघितलं ना, पाच मध्ये एक महिलाला पीसीओडीचा प्रॉब्लेम आहे रफली काय इंडियामध्ये. सो हा जो काही प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम वाढतच राहणार आहे. या प्रॉब्लेमला सोल्युशन एकच आहे, प्रॉपर व्यायाम करा, प्रॉपर न्यूट्रिशन घ्या, आहार घ्या. आणि सगळ्यांना माहित असेल महिलांना, इथं जेवढ्या महिला आहेत, आपल्याकडे वुमन्स चॉईस म्हणून एक खूप सुंदर टॅबलेट आहे. ओके, पीसीओडी आणि पीसीओएस मधून बाहेर काढायला. ओके, सो ते स्टार्ट करा, न्यूट्रिशन स्टार्ट करा आणि प्रॉपर वर्कआउट आणि खानपानामधला बदल. नक्कीच तुम्ही अशा पद्धतीच्या लाईफस्टाईल डिसऑर्डर मधून, डिस्क्लेमर देतो, हे लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, तुम्ही लाईफस्टाईल बदला, तुमची अनहेल्दी लाईफस्टाईल हेल्दी बनवा, ऍक्टिव्ह बनवा, शंभर टक्के तुम्ही या आजारातून मुक्त होणार आहे, या डिसऑर्डर मधून मुक्त होणार आहे. ओके, सो जशा मॅडम झाल्या वैष्णवी मॅम, येस, खूप छान मॅम, धन्यवाद.
हो सर.
तुमचा हा एक रिझल्ट इतरांचं आयुष्य बदलू शकतो. Yes, thank you so.